यंदाच्या खरीप हंगामातील पिकांसाठी पीक विमा भरपाई किती मिळणार हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यभरात अतिवृष्टी झाली आणि जवळपास 70 लाख हेक्टरपेक्षा जास्त पिकाचं नुकसान झालं. म्हणजेच खरीपातील एकूण पिकापैकी 50% क्षेत्र बाधित झालं. यामुळे शेतकऱ्याचं सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर पिकं असतील, या पिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. परंतु या पिकाची जी नुकसान भरपाई किंवा पीक विमा भरपाई मिळते ती नेमकं किती मिळणार आहे? तर यंदा राज्य सरकारनं जे काही 4 ट्रिगर असतात त्या 4 ट्रिगरपैकी 3 ट्रिगर वगळून यंदाची पीक विमा योजना राबवण्यात आली होती. म्हणजेच यंदा एकूण पिकाचं उत्पादन जेवढं होईल, म्हणजे पीक कापणी प्रयोगावर आधारित पीक विमा भरपाई दिली जाणार आहे. म्हणजेच तुमचं एकूण पिकाचं उत्पादन किती होईल, ते सरासरीच्या किती टक्के होईल आणि त्यानुसार मग तुमचं जे काय पीक विमा भरपाई देण्यात येते ती ठरवण्यात येते. म्हणजेच एका मंडळामध्ये साधारणतः काही ठिकाणी पीक कापणी प्रयोग होतात आणि त्या पीक कापणी प्रयोगावर आधारित त्या मंडळाची एकूण उत्पादकता त्या पिकाची काढली जाते आणि त्यानंतर मग जर तुमची सरासरी उत्पादनापेक्षा कमी जर उत्पादकता आली तर तुम्हाला त्या प्रमाणामध्ये किंवा तेवढ्या प्रमाणामध्ये पीक विमा भरपाई त्या शेतकऱ्यांना अदा केली जाते. पीक कापणी प्रयोग ज्या प्लॉटवर केले जाणार आहेत त्याच्याशिवाय इतर प्लॉटमध्ये जरी नुकसान झालेलं असेल आणि त्या प्लॉटमध्ये जिथं प्रयोग केले जाणार आहेत त्या प्लॉटमध्ये जरी चांगलं पीक आलं असेल तर त्या मंडळामधली जी त्या पिकाची उत्पादकता आहे ती जास्त ग्राह्य धरली जाईल आणि शेतकऱ्यांना कमी मोबदला मिळेल. तर या उलट असं होईल की काही ठिकाणी इतर पिकं चांगले असतील आणि ज्या प्लॉटवरती कापणी प्रयोग केले जाणार आहेत त्या प्लॉटवरती जर नुकसान झालेलं असेल तर तिथली एकूण उत्पादकता ही सरासरी उत्पादकतेपेक्षा कमी येईल आणि तिथं इतर शेतकऱ्यांना तो लाभ दिला जाईल. म्हणजेच तुमचं पिकाचं जे पीक कापणी प्रयोग केले जाणार आहेत त्या पीक कापणी प्रयोगावर जी उत्पादकता समोर येईल त्या उत्पादकतेची सरासरीशी तुलना करून जर ती उत्पादकता कमी असेल तरच शेतकऱ्यांना त्या पिकाची नुकसान भरपाई मिळणार आहे.